आपण पाहतात Adarsh Bharat 24 News. शेतात बांधलेला बैल सुटल्याने त्याचा शोध घेत असताना जंगलात गेलेल्या तरुणावर वाघाने हल्ला करून त्याला ठार केल्याची घटना पारशिवनी तालुक्यातील सालई मोकासा परिसरातील खाजगी क्षेत्रात जंगल सदृश्य सर्वे क्रमांक 67मध्ये शुक्रवारला सायंकाळच्या सुमारास घडली. दिनेश वामनराव खंडाते, वय 35 वर्षे असे मृतकाचे नाव असून राहणार हेटीखेडा, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर येथील रहिवासी आहे. या घटनेने हेटीखेडा गावात शोककळा पसरली असून भीतीचे वातावरण आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनेश हा शेतात काम करीत होता. दुपारी अंदाजे 3 वाजता शेतात काम करत असताना त्याचा एक बैल दिसत नसल्याने त्याचा शोध घेत सालई मोकासा गावाच्या दिशेने निघाला. खाजगी क्षेत्र जंगल सदृश्य सर्वे क्रमांक 67मध्ये बैलाचा शोध घेत असताना तेथेच दबा धरून बसलेल्या वाघाने त्याच्यावर हल्ला केला. यात त्याच्या जागीच मृत्यू झाला. हे क्षेत्र पारशिवनी वनपरिक्षेत्राअंतर्गत येते. सदर घटनेबाबत तात्काळ पोलीस ठाणे पारशिवनी यांना कळविण्यात आले. पोलीस, महसूल व वन विभागाच्या चमूने मोक्कास्थळी पोहोचून घटनास्थळाचा पंचनामा नोंदवला. वन विभागामार्फत 10 लक्ष रुपयाचा धनादेश तात्काळ मृतकाच्या पत्नीस देण्यात आला असून घटनेच्या ठिकाणी कॅमेरे ट्रॅप लावून पुढील तपास सुरू आहे. Adarsh Bharat 24 न्यूजकरिता किशोर गणवीर, नागपूर.
मुलगी.
ह्या कोण आहे?
जो मरण पावला त्याची पत्नी.
हां, आणि ह्या दोन मुली.
दोन मुली.
त्या खुर्चीवर बसल्या त्याची आई आहे?
नाही, आई इकडे आहे. आई आहे त्याची.
हे आई आहे त्यांची.
आणि त्याचा भाऊ हा इकडे आहे, दिलीप.
ह्या भाऊ आहे त्याच्या, है ना?
हम्म.
आजी. हे आजी आहे हो.
इकडे तयार पाहिजे ना.
काय झालं आपल्या गावात हेटीखेड्यामध्ये काल सुमारास?
वाघाच्या हल्ल्यामध्ये एका युवकाचा मृत्यू झाला.
काय नाव आहे त्यांचं?
दिनेश वामन खंडाते.
वय?
वय 34 ते 35 वर्ष, 35 वर्ष.
अच्छा, तुम्हाला कशी माहिती मिळाली ते वाघाने हल्ला?
जे बकऱ्या चारणारे आहे ते शेताच्या बाजूला बकऱ्या चारत होते. अचानक तिकडून ओरडण्याचा आवाज आला. जसं वाघाच्या आणि माणसाच्या तो किल्लोळ त्याचा चालू होता आणि ते चालू झाल्याच्या नंतर होता आणि त्या जेव्हा बकऱ्यावर ह्या व्यक्ती दिनेश खंडाते घरी आला नाही तेव्हा त्याची हे म्हटली का हा व्यक्ती घरी का बरं नाही आला, तर मग त्या बकरेवाल्यांनी सांगितलं तिकडं वाघाचा आणि माणसाचा आवाज येत होता. या शकावरून आम्ही त्या बकरेवाल्याला घेऊन कोण्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी आम्ही स्पॉटवर घेऊन गेलो आणि त्यांनी ते आम्हाला इकडे आवाज येत होता तर आम्ही सर्व गावातले 100 नागरिक त्यांना शोधण्याकरता आम्ही जंगला म्हणजे शेतामध्ये गेलो आणि त्या सर्वांनी त्याला झुडपा याच्यामध्ये बघून त्याचा शोध लावला.
तो का बरं जंगलामध्ये गेला, कारण?
त्याचे बैल शेतामध्ये बैल होते आणि तो बैल दुपारच्या वेळेस दुसऱ्या ठिकाणी बांधायचे चारण्यासाठी गेला तर एक बैल सुटलेला होता आणि तो बैल बहुतेक करून तो पळाला, कुठे गेला तर माहीत नाही. तो बैलाला बघता बघता म्हणजे कोणाच्या शेतामध्ये नाही गेला पाहिजे बैल, कोणाच्या शेतीची नुकसान नुकसान नाही झालं पाहिजे म्हणून तो त्या शोधण्यासाठी तो व्यक्ती त्या बैलाच्या मागे मागे जात होता, म्हणजे बैल कुठे गेला हे शोधत होता.
अच्छा. हं, हं.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 news. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.